विजेच्या जोरदार शॉक धक्क्याने तीन म्हशींचा मृत्यू. कराड तालुका बनवडी येथील शिवारातील ही दुर्दैवी घटना. शेतकऱ्याचे तीन लाखाचे नुकसान. कराड तालुका बनवडी येथील ही घटना. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार धनाजी किसन जाधव राहणार सैदापूर यांच्या तीन म्हशीचा चारा चरण्यासाठी सोडले असता बनवडी फाटानजीक पडीक जागेत विजेचा खांबाला धक्का लागताच जोरदार शॉक लागून तीन म्हशींचा जागीच मृत्यू झाला. ही घटना काल तीनच्या सुमारास घडली. घटनेची माहिती मिळताच बनवडीचे तलाठी आर ए अस्वले यांनी घटनास्थळी धाव घेतली व पाहणी केली आणि तब्बल तीन लाख वीस हजाराचा पंचनामा केला. यावेळी वीज वितरणचे अधिकारी आशिष यादव हेही उपस्थित होते आणि धनाजी किसन जाधव राहणार बनवडी यांचे अगदी तीन लाख वीस हजारांचे या म्हशीच्या मृत्यूने नुकसान झाल्याचे कळवले जात आहे. यावेळी वीज वितरणाचे अधिकारी आशिष यादव हेही उपस्थित होते आणि या शेतकऱ्याची नुकसान भरपाई देण्याचे प्रयत्न केले जातील असे यादव यांनी सांगितले. सतर्क इंडिया न्यूजसाठी संतोषी जगदाळे.